मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत चोवीस ऑक्टोंबर रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा आपण विचार केला, दिवसभरात राज्याच्या बहुतांश भागामध्ये कडक ऊन पडलं तर काही भागामध्ये आपल्याला ढगांची निर्मिती झाली. पुणे असेल, याचबरोबर दक्षिण महाराष्ट्राच्या भागामध्येही पावसाने हजेरी लावलेली आज आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर सध्याच्या स्थितीनुसार जर पाहिलं तर रा देशभराचा जे दोन्ही समुद्र आहेत, म्हणजे अरबी समुद्र असेल याचबरोबर बंगालचं उपसागर असेल, हे दोन्ही समुद्र आता खूप ऍक्टिव्ह होणार आहेत. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आहे, ते डिप्रेशन सध्या या ठिकाणी सध्या स्थित आहे. हे हळूहळू उत्तरेला सरकत आहे, म्हणजेच गुजरातची सीमा असेल, म्हणजे महाराष्ट्रात जवळपास जाऊन ते असे उत्तरेला सरकेल. याचबरोबर अजूनही कमी दाबा क्षेत्र जे लो प्रेशर आहे तेही बंगालचे उपसागर या ठिकाणी सध्या स्थित आहे. तसेच येणाऱ्या दोन ते तीन दिवसात म्हणजे चोवीस ते सव्वीस पर्यंत अजून एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालचे उपसागर यामध्ये तयार होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे एकामागून एक असे सिस्टम्स प्रणाली सध्या तयार होणार आहेत. या सिस्टमच्या प्र प्रणालीच्या प्रभावामुळे राज्याचा बहुतांश संपूर्ण विभाग असेल त्या ठिकाणी आपल्याला पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर हे कमी दाब क्षेत्र जसं म्हणजे अरबी समुद्र कमी दाब क्षेत्र जसं उत्तरेला सरकेल, याचबरोबर बंगालच्या कमी दाब क्षेत्राचाही प्रभावामुळे उत्तरेला पाऊस हळूहळू सरकत जाणार आहे. त्यामुळे राज्याचा बहुतांश जिल्हा असेल त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस जवळपास दोन ते तीन नोव्हेंबर पर्यंत राज्यात टिकून राहणार आहे. त्यामुळे शेतातील जे काम असतील ते मी तुम्ही तात्काळ करणे आवश्यक आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर आज संध्याकाळी किंवा रात्री कोल्हापूरचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, कागल, भुदरगड, आजरा या ठिकाणी शिरोळ असेल, या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. रत्नागिरीचा दक्षिण भाग म्हणजे सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्ह्यामध्ये, याचबरोबर गोवाचा उत्तर भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सांगली जिल्हा शिराळा तालुका असेल, वाळवा असेल, आष्टा असेल, तसेच खानापूरचा उत्तर पलूसचा काय भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जत कवठे महांकाळमध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्याचा बहुतांश भाग असेल, खटाव असेल, माण असेल, कराड, सातारा शहर असेल, याचबरोबर सातारा पूर्व भाग असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सोलापूरचा बहुतांश संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये माळशिरस असेल, करमाळा, माढा, तसेच दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोटमध्येही काही ठिकाणी ढगांची व्याप्ती पाहायला मिळते. या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळते. तसेच पुणे शहर असेल, याचबरोबर जुन्नरचा काही भाग असेल, लोणावळ्याचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्येही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. याचबरोबर नांदेडचा उत्तर भागामध्येही व हिंगोली दक्षिण असेल त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. आज रात्री गडचिरोलीचा जो दक्षिण भाग असेल, अहेरी, सिंचना, इटापल या भागामध्येही पावसाची हजेरी लागण्याची दाट शक्यता आहे. छत्री संभाजीनगर चा उत्तरेचा भाग असेल व परभणी जालनाचा उत्तरी भाग असेल या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगांची निर्मिती होते. त्या ठिकाणी काही ठराविक पॅचेस असतील त्या ठिकाणीच पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही आपल्याला एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो काही वेळापुरता. याचबरोबर या पावसामध्ये आता हळूहळू वाढ होणार आहे. उद्या मात्र राज्यात बहुतांश तालुक्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर स येणाऱ्या चोवीस तासाचा राज्यात पावसाचा आपण विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये को कोकण किनारपट्टी असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, संपूर्ण विभागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळाला. सर्वप्रथम कोकणाचा विचार केला, कोकणाचा रत्नागिरीचा गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर, पाचल, याचबरोबर सिंधुदुर्गचा देवगड, मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच सावंतवाडी असेल, कुडाळ, कणकवली, वैभववाडी, देवरुख, चिपळूण, खेड, दापोली, मंडण, गुहागर या भागामध्येही आपल्याला जोरदार काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच रायगडचा दक्षिण भाग असेल, रोहा, माणगाव, म्हाळसा, पोलादपूर, पाली, खालापूर या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मुंबई शहर असेल, उपनगर असेल, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर, मुरबाड, पेण, अलिबाग या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे काही वेळापुरता. याचबरोबर ठाण्याचा पश्चिम पूर्व भाग असेल, मोडगा, शहापूर आणि तसेच पालघरचा वसईवाडा, जव्हार, मोखाडा या भागामध्ये आपल्याला ढगांची वाट व्याप्ती त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण घाटमध्ये भाग, पुणे जिल्ह्यापासून सातारा, करा, याचबरोबर कोल्हापूर, सांगलीचा घाटमध्ये संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये येणाऱ्या काही दिवस पाऊस असाच कंटिन्यू राहण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम को कोल्हापूरचं पाहिलं, चंदगड, आजरा, गद गडहिंग्लज असेल, कागल, गगनबावडा, पन्हाळा, शाहूवाडी या तालुक्यामध्येही आपल्याला हलक्या मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याचा पश्चिम भाग असेल, शिराळा तालुक्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर वाळवा, खानापूर, पलूस, आटपाडी, जत, कवठेमहांकाळ, तासगाव, मिरज सांगली जिल्ह्याच्या संपूर्ण भागामध्ये पाऊस उद्या आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. जतचा जो दक्षिण भाग असेल त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचाही पावसाची अपेक्षा आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यात पाहिला, साताऱ्याचा महाबळेश्वर, कराड, पाटण, वाई, सातारा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर शिरवळ, फलटण, दहिवडी, कोडूस, कराड, कोरेगाव याही ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सोलापूरचा संपूर्ण जिल्हा, अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूर असेल, या ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित ठिकाणी माळशिरस असेल, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, मोहोळ, बार्शी, करमाळाचा काही भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. ढगांची व्याप्ती त्या ठिकाणी पाहिजे, लाइटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतामध्ये काम करत असतील त्यांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे. वीज कोसळण्याचीही दाट शक्यता आहे. पुणे जिल्ह्याचा संपूर्ण भाग असेल, दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जुन्नर, घोड, राजगुरुनगर, पुणे शहर असेल, शिरूर असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. अहिल्यानगरचा पारनेर, नगर, पाथर्डी, शेवगाव, नेवासा या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. श्रीगोंदा, कर्जत या दोन तालुक्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस, तसेच उत्तरेचा अकोले, संगमनेर, राहुरी असेल, नेवासाचा उत्तर भाग असेल, श्रीरामपूर, कोपरगाव या भागामध्ये अधूनमधून पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा दक्षिण भाग असेल, धाराशिवचा तुळजापूर, उम उमरगा या तालुक्यामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. भूम, पारंडा, कळंब, उस्मानाबाद तालुका असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. बीडचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये गेवराई, बीड, माजलगाव, अंबेजोगाई, केज, जामखेड, आष्टी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. लातूरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, नांदेडचा संपूर्ण जिल्हा असेल, किनवट वगैरे या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर परभणीचा दक्षिण भागाचा गंगाखेड या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र उत्तरेचा जिंतूर, पाथरी, बसमत, कळमनुरी, हिंगोली तालुका हा जो पट्टा असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि जालनाचा मध्यवर्ती भाग असेल, पैठण, अंबड, जालना, परतूर असेल, याचबरोबर कन्नड, औरंगाबाद असेल या ठिकाणी ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. गंगापूरमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कन्नड असेल, सिल्लोड असेल या ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा विचार केला, विदर्भाचा बुलढाण्याचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, अकोला दक्षिण असेल, वाशिम संपूर्ण जिल्हा, यवतमाळ दक्षिण, तसेच चंद्रपूर दक्षिण आणि गडचिरोली दक्षिण हा जो पट्टा असेल या ठिकाणीही जोरदार काही ठिकाणी विजेच्या कडकडासहित मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा उत्तरेचा भाग असेल, अकोला उत्तर भाग, मूर्तिजापूर, याचबरोबर यवतमाळचा उत्तर भाग, चंद्रपूरचा उत्तर भाग आणि गडचिरोलीचा उत्तर भाग या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. वर्धाचा वर आर्वी असेल, सेलू, वर्धा, कारंजा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच अमरावती, वर्धाचा बहुतांश भाग असेल, नागपूर असेल, भंडारा, गोंदिया या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतात व त्या ठिकाणी काही वेळापुरता हलका पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच खानदेशचा विचार केला, खानदेशमधील जळगावचा दक्षिण भाग असेल, भुसावळ, यावल, तसेच जामनेर, पाचोरा, पारोळा, चाळीसगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला, उत्तरेचा शक्यता पाऊस कमी असेल, मात्र ढगाळांची व्याप्ती त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच धुळ्याचा दक्षिण भाग असेल, हलका स्वरूपाचा पाऊस, तसेच शिंदखेडा, धुळे तालुका असेल, साक्री असेल आणि नंदुरबार या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र नाशिकचा जो पश्चिम पूर्व भाग असेल, मालेगाव, नांदगाव, येवला या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, सिन्नर, नाशिक, दिंडोरी, सरगणा, पेठ, इगतपुरी या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपण जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तास राज्य राज्यातील संपूर्ण विभाग असेल त्या भागामध्ये आपल्याला येलो अलर्ट जारी केला आहे. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर त्यांनी वॉर्निंगही दिली आहे की त्या ठिकाणी विंड स्पीड जे असेल ते चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास एवढं राहण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये रायगड असेल, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर साताराचा पश्चिम भाग असेल, या भागामध्ये विजेच्या कडकडासह याचबरोबर त्या ठिकाणी शक्यतो करून वाऱ्याचा वेग असेल तो जास्त राहण्याची शक्यता आहे. तसेच कोकणाचा संपूर्ण विभाग असेल, रत्नागिरी, रत-, रा-, सिंधुदुर्ग, रा-, रायगड, पालघर, ठाणे, याचबरोबर नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, याचबरोबर बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली हा संपूर्ण विभाग असेल या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उर्वरित भाग जो असेल त्या ठिकाणी कोणताही अलर्ट नाही, मात्र काही स्थानिक ढगांची निर्मिती झाल्यानंतर त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.